कशा आहात मित्रांनो? मी आणि राघव आज पनीर फ्रँकी आता तिसगाव नाक्यावर खाणार आहोत. हा सोबत माझ्या आलाच आहे आणि माझ्या नेहमी सोबतच असतो. आता आम्ही जात आहे तिथे तिसगाव नाका, इथे कमान आहे, त्या कमानीच्या बाजूला एक छोट्याशा ठिकाणी आम्ही पनीर फ्रँकी खाणार आहोत. ही आहे तिसगावची कमान आणि इथे आम्ही फ्रँकी खाणार आहोत. इथे पनीर फ्रँकी भेटत नाही. इथे मला वाटतं नूडल्स फ्रँकी 60, व्हेज चीज फ्रँकी 50 आणि नूडल्स फ्रँकी 40 आणि व्हेज फ्रँकी 30 अशा पद्धतीने भेटतात. पनीर फ्रँकी मिळत नाही. बघूया आपण आता. हे बघा, ही अशा पद्धतीनं आता व्हेज फ्रँकी बनवत आहेत. याच्यामध्ये काय काय टाकलं आहे भाऊ?
अमूल बटर.
अमूल बटर और
ये भी है, शिमला है.
शिमला है और बटाटा है, बस उतना ही.
बटाटा है.
मसाला?
अमूल बटर.
अमूल बटर और उधर से वो उसे क्या बोलते हैं, चपाती भी है. ओके, बघा आता हे बनवत आहेत खास व्हेज फ्रँकी. चीज फ्रँकी खात नाही, त्यामुळे आता मी व्हेज फ्रँकी खाणार आहे. अच्छा बनव. राघव खुश, तो थोडा थोडा खातोय. आता घरी गेल्यावर आपण खाऊ. हा, घरी गेल्यावर खायचं, घरी गेल्यावर खायचं, घरी गेल्यावर, हां खायचे घरी गेल्यावर. आता घरी घेऊन जाऊ. हां हां, कुठे ती ना दुकान आहे ते. ते काय टाकले?
मेयोनीज.
हाँ?
मेयोनीज.
क्या?
मेयोनीज.
हाँ.
बघा आता कलर मस्त आलेला आहे एकदम कलर मध्ये व्हेज फ्रँकी. तुम्हाला खायची असेल तर तिसगाव नाक्यावर इथे या आणि खाऊ शकता, बरोबर ना? <laughs> ते जरीमरी मंदिराकडे जाणार रस्ता आणि त्या कमानीच्या तिथेच यांचं हे आहे. वा, हे बघा आता रोल बनवत आहेत आणि अशा पद्धतीनं हे दुसरी.